नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे कद्दूच्या पौष्टिक वड्या. चला तर आपण साहित्य पाहूयात. आपल्याला हे कद्दूच्या वड्या करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला साहित्य हा घेतलेला आहे कद्दू, हा आपण अर्धाच वापरणार आहोत. कद्दू घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ, रवा, ओवा, तेल घेतले 2 चमच, त्याच्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर. चला आपण कृतीला सुरुवात करूयात. ही कद्दूचे सालं काढून घेतलेले आहेत. आता आपण हा कद्दू किसून घेऊयात. कद्दू किसल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आपण अर्धा कद्दू किसून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला कोथिंबीर घ्यायची, रवा घ्यायचा आहे. ह्याच्यामधल्या पाण्यामध्येच हा रवा मळला जातो. आपल्याला रवा घ्यायचा जसं लागेल तसं आपण घेऊयात. यामध्ये ओवा आपल्याला हे चोळून टाकायचं आहे, कारण हे वास छान येतो. त्यानंतर जाडसर असं मी धना पावडर केलेला आहे ते टाकूयात. जिरा पावडर ते पण आपण 1 चमचा टाकूयात. आणि मीठ चवीला लागेल असं घ्यायचं आहे. हळद आणि लाल तिखट. आता हे सर्व मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपण असं कडकडीत असं तेल केले तर ते तेल आपण 2 चमचे ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आपण आता हातानंच मिक्स करायचं आहे. हे सर्व ह्याला लावून घेऊयात आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि हे रवा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी घेते मिक्स करून, मग दाखवते तुम्हाला. ताटामध्ये आपण हे सर्व मिश्रण मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहोत. तीळ आता मिक्स करू आणि आपण याचा रोल करून कुकरच्या डब्यामध्ये आपण 2 शिट्ट्या वाफवून घेणार आहोत. आता याला ओलसर झालेलं आहे, पातळसर असं सगळं मिक्स करून घेतलं आहे आपण. आता या कुकरच्या डब्यामध्ये असं छोटे छोटे असे लंब गोल मी ह्याच्यामध्ये लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही 2 शिट्ट्या केल्या तरी चालतील, पण कमी गॅस ठेवा, फुल गॅसवर करू नका, कारण हे शिजलं पण पाहिजे. आता अशा आकारात करून घ्यायच्यात आपल्याला. ह्याला डब्याला मी तेल लावलेलं आहे.
याप्रमाणे 2-3 असे रोल करते आणि 3 शिट्ट्या करून घेते मी. त्यानंतर आपण पुढची प्रक्रिया करायची आहे. आपला अर्धा कद्दू आणि त्या रव्यामध्ये एवढे 4 हे झालेले आहेत. मी वाफवून घेतलेले आहेत. 3 शिट्ट्या केल्यात मध्यम गॅसवर ठेवून. आता हे थंड पण झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊयात. आता आपण हे असं कट करून घेऊयात आणि हे आपण तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर खरपूस होईपर्यंत तळायचं आहे. हे बघा, अशा ह्या वड्या व्हायला मी तळताना दाखवते तुम्हाला. अशा अगदी आपण मध्यम आकाराच्या कट करून घ्यायच्या. आणि हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालते. 2 दिवसांनी तुम्ही ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तुम्ही तळून खाल्लं तरी चालते. एकदाच तुम्ही वाफवून घेतल्या आणि नंतर जसं पाहिजे तसं तुम्ही तळून घेतलं तरी चालते. आता मी हे सगळे कट करते आणि तळून दाखवते. आता आपण तेल ठेवलेलं आहे आणि तेल तापलेलं सुद्धा आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या कट केलेल्या वड्या आहेत ह्या आता आपण टाकून घेऊयात. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या. तुम्हाला जर आवडत असलं तर तुम्ही कच्च्या पण ह्या वड्या खाऊ शकता आणि तळून पण खाऊ शकता. मध्यम आचेवर हे आपल्याला तळून घ्यायच्या. आता मी पूर्ण ह्या वड्या तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, आपल्या ह्या कोफ्त्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशा बघा कशा कुरकुरीत अशा ह्या, बघा हे आवाज. तुम्हाला तळून खायच्या तुम्ही तशाही खाऊ शकता आणि तुम्हाला वाफवलेल्याच फक्त खायच्या असतील तशाही कट करून खाऊ शकता. पण सॉसबरोबर, चिंचे चटणीबरोबर हे तुम्ही नक्कीच करून पहा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.